मंडळी, हे बघा नवलवाडीचा रस्ता आहे. आम्ही नवलवाडीच्या रस्त्यावरून चाललेलो आहे. बघा ही निसर्ग, इथं कांदा आहे, खालच्या वावरामध्ये गहू आहे, त्याच्या पुढेही कांदा आहे. सुंदर असं निसर्ग आहे. आपल्याला शहरामध्ये असं निसर्ग बघायला भेटणार नाही. हे आपल्या नवलेवाडीचे गावचं निसर्ग आहे. त्यामुळे इकडून आम्ही बा असं ह्या रस्त्यानं चाललेलो आहे. नवलेवाडीचे क्षेत्र हे आहे बघा, क्षेत्र गहू आहे, ज्वारी आहे, कांदा आहे, ऊस आहे. ही इकडून बघा पुढून गाडी आलेली आहे. तर मंडळी, आम्ही यूट्यूबला पहिलाच दिवस आहे. आज पहिल्या दिवशी चॅनल खोललेला आहे. तर ह्या चॅनलला खूप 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 भरभरून प्रेम असंच राहू द्या, असंच माया राहू द्या आणि लाईक फॉलो असंच कायम तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहाल तर आम्ही तुम्हाला काय ना काहीतरी भरभरून देऊ देऊ इच्छितो. राम राम मंडळी.